साताऱ्याच्या माण तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामध्ये अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. शिंदी खुर्द येथील शेतकरी सोमनाथ कदरे यांनी अडीच एकरात लावलेल्या टोमॅटो पिकाचं खूप मोठं नुकसान झालंय. अक्षरशः टोमॅटो रस्त्यावर फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. या नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या शेतामध्ये मंत्री जयकुमार गोरे यांनी भेट दिलेली आहे आणि पाहणी केली, तसंच शेतकऱ्यांना मदतीचं आश्वासनही दिलंय. आणि या संदर्भात शेतकऱ्यासोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
साताऱ्यात मान्सून पूर्व पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातला होता. मान असेल, त्याचबरोबर फलटण असेल, या भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि त्याच्यामुळं शेत उभ्या शेतामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. मी आता आहे शिंदी खुर्द या ठिकाणी आणि इथलं मोठ्या प्रमाणात टोमॅटोच्या शेतीचं नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. खरं तर या ठिकाणी अक्षरशः टोमॅटो सडून गेलेला आहे, तुटतोय तो, त्याच्यावर भेगा पडलेल्या आहेत. इथले शेतकरी माझ्यासोबत आहेत, तुम्ही त्यांच्या हातामधले सुद्धा टोमॅटो बघू शकता. ही अवस्था झाली आहे. खरं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जो पाऊस झाला त्याच्यामुळं या पिकांचं इथं नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. दादा, किती नुकसान आहे तुमचं हे?
आता माझं ह्या प्लॉटचं जवळजवळ सात ते आठ लाख रुपये नुकसान आहे.
अरे बाप, आणि मग काय कसं आता हे म्हणजे किती खर्च केला गेला होता हे उभा करताना?
त्याला एक लाख तीस हजार रुपये खर्च केला. मल्चिंग पेपर हे ते सगळं, तारा, ठिबक, औषध, ठिबक मधनं औषधं द्यायची.
हो,
त्याला बारा फवारण्या झाल्यात आतापर्यंत, चार पाच चार पाच हजाराच्या.
आता हे काय आता टोमॅटो पूर्ण सडून गेलाय, खराब झालाय.
आता हे काय तुम्ही प्रत्यक्षात बघताच काय, म्हणजे कुठं झाडाला फळच राहिलं नाही चांगलं.
आता काय राज्य शासनाचं कोणी आलं होतं, शासनाचं पंचनामे झालेत, काय झालंय का?
आता आलते ना आमचे आमदार ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, त्यांनी पाहणी केली, हे केलं, बघितलं.
बर,
त्यांनी बी सांगितलं की आम्ही शासनाच्या स्तरावर बैठक घेऊ, मुख्यमंत्र्याच्या कानावर घालून, गरज पडली महाराष्ट्र शासनाला नाही झेपावलं तरी केंद्र सरकारची मदत घेऊन शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करू.
तुषार तपासे, झी मीडिया, सातारा.
नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यात देखील पावसामुळे पिकांचं नुकसान झालंय. मुस्तपूर मंडेवाड या शेतकऱ्यानं दोन एकर शेतामध्ये भुईमुगाची लागवड केली होती. अवघ्या दोन चार दिवसात भुईमुग काढले जाणार होते, मात्र जोरदार मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे जमिनीत पाणी मुरून भुईमुगाच्या शेंगांना कोंब फुटले. त्यामुळे शेतकऱ्याचं अपेक्षित उत्पन्न येणार नसून आर्थिक फटका बसलाय. त्यामुळे शेताचा पंचनामा करून मदत द्यावी अशी विनंती या शेतकऱ्यानं केली आहे.
माझ्या शेतात दोन एकर शेंग आहे, असल्यामुळे नुकसान झालेले आहे. तातडीनं काहीतरी मदत द्यावं सरकारनं, ही माझी विनंती आहे.
वाशिम जिल्ह्यात खरीप हंगामासाठी कृषी विभागानं सर्व तयारी पूर्ण केली आहे. यंदा पीक पद्धतीमध्ये महत्त्वपूर्ण बदल होण्याची शक्यता आहे. मान्सूनपूर्व पावसामुळे शेतजमिनीत पुरेसा ओलावा निर्माण झाला, त्यामुळे जिल्ह्यातल्या काही भागात शेतकऱ्यांनी हळद लागवडीला सुरुवात केली. यंदा हळद लागवडीच्या क्षेत्रात वाढ होण्याची शक्यता आहे. पारंपरिक पीक असलेल्या सोयाबीनच्या पेरणीत मात्र घट होण्याचा अंदाज वर्तवला आहे. हळद पिकांमधनं इतर पारंपरिक पिकांच्या तुलनेत अधिक उत्पन्न मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचा हळद लागवडीकडे कल वाढतोय.
जे मजुराच्या साहाय्यानं जे लावत असतो आम्ही हळद, तर ते यंदा मजुराच्या साहाय्यानं हळद लावायची गरज नाही आहे. यंदा आता आधुनिक तंत्रज्ञान ट्रॅक्टरच्या साहाय्याने दोन ते तीनच घंट्यातनी पेरणी केली जाते आणि हळदीला भाव पण चांगला आहे.
पुणे जिल्ह्याच्या सर्वच भागात पडलेल्या मुसळधार पावसाचा शेतीमालाला मोठा फटका बसलाय. आंबेगाव तालुक्याच्या लाखनगाव परिसरात मुसळधार पावसानं मका पीक पूर्णपणे खराब झालं असून शेतांना तळ्यांचं स्वरूप आलंय. नुकसानग्रस्त शेतामधून याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
उत्तर पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यातील लाखनगाव परिसराला ढगफुटी सदृश पावसाचा तडाखा बसला आणि शेतांना अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलं. मी सध्या मक्याच्या शेतात आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता काय परिस्थिती आहे. उभं मक्याचं पीक हे पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. शेतकऱ्याने नुकतंच या ठिकाणी पंधरा दिवसापूर्वी या शेतात मक्याची लागवड केली होती आणि या परिसराला मुसळधार पावसाचा तडाखा बसला आणि शेतकऱ्यांनी केलेला खर्चही पाण्यात गेलेला आहे. ही मका खरं तर पावसाच्या पाण्याने या ठिकाणी शेतातच सडलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
अवकाळी ढग ढगफुटी सदृश पाऊस झाला. हा संपूर्ण शिरूर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, प्रत्येक ठिकाणी मोठ्या स्वरूपात पाऊस झाला आणि शेतांना डायरेक्ट तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. आता या शेतामध्ये दीड एकर मका केलेली आहे. अंदाजे खर्च हा पंचवीस हजार रुपये आलेला आहे आणि अजून मान्सून यायला तर टाइम आहे. आत्ताच शेतांनी तळ्याचं स्वरूप धारण केले आणि जर मान्सून आला तर जवळपास दिवाळीपर्यंत ही शेती हाताला येणार नाही. त्याच्यामुळं शासनाने यात लक्ष घालून त्वरित पंचनामे चालू करावे आणि जी काही नुकसान भरपाई आहे ती शेतकऱ्यांना द्यावी अशी मी विनंती शासनाला करणार आहे.
पावसाने कुठेतरी शेतकऱ्यांची चिंता वाढवलेली परिस्थिती सध्या पाहायला मिळत आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, आंबेगाव, पुणे.